मित्रांनो, तुम्हाला एक म्हण माहीत असेल, ती म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. ही म्हण माहीतच असेल. आणि मी आता आलो शेतात आणि शेतात काय झालं, मी इथं हत्ती गवत लावलेलं काय गाईसाठी आणि इथं वैरण होती. कोण आला आणि घेऊन गेलाय काय माहीत नाही. ह्या काय करायचं सांगा. हे होप्यातलं आमच्या इथलं हत्ती गवात आणि हे गवात कापून घेऊन गेला. काय नालायक असतील बघा लोक. मी तर कुणाच्या दुसऱ्याच्या बांधाला जायचंच नाही, काढतच नाही काही. काय आपल्याला ते काय नाद नाही आहे. आणि हे अशी लोक आहेत आपल्या इथली बघा. काय करायचं सांगा. जरा बारकं होतं, मी म्हटलं जरा मोठं येऊन दे आणि मग काढूया. तर बघतोय तर इथलं हत्ती गवतच कुणी काढून नेले. ही असली गत आमच्या शेतकऱ्यांची. काय करायचं सांगा तुम्ही मित्रांनो. इकडली पण वैरण जरा काढून नेली. ही कडेकडेची जे गवत आले ते बी काढून घेऊन गेले. काय अशी आहेत बघा लोक आपल्या इथली शेतकरी. काय आपला बांध तेवढा चांगला पाहिजे आणि दुसऱ्याचा बोंबलत गेला तरी चालतोय. हा, आपल्या बांधाचं काय कापायचंच नाही, दुसऱ्याच्याच बांधाचं कापायचं. आता आपल्याला हत्ती गवत काढायचं, पुढल्या तिकडं ह्याच्यात काढतो.